आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. अन्यथा खड्ड्यात वृक्षारोपण करणार, शिवसेनेचा इशारा. पट्टण कोडोलीत अर्धवट रस्ता पूर्ण करण्याची मागणी. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली गावातून जाणाऱ्या जंगमवाडी ते कोल्हापूरपर्यंत राज्यमार्गाचे काम सुरू होते. कोल्हापूरहून पट्टण कोडोलीच्या माळी पेट्रोल पंपापर्यंत आणि हुपरीहून पट्टण कोडोलीतील जवाहर कारखान्याच्या ऑफिसपर्यंत या रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे. ठेकेदाराला त्याचे पैसेही अदा झाल्याचे झाले असल्याचे समोर येत आहे. मात्र गेले तीन वर्ष झाले पट्टण कोडोली मध्यवस्तीत असणारा साधारणतः सातशे मीटरपर्यंतचा रस्ता अद्यापही झालेला नाही. त्यामुळे वाहनधारकातून संपात संताप व्यक्त होत आहे. गेल्या दोन यात्राही या खड्डेमय रस्त्यामधूनच पार पडल्या. असे असताना आमदार, खासदार यांनीही संबंधित ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना रस्ता त्वरित पूर्ण करण्यासाठी आदेश दिले होते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुजोर अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारास हा रस्ता अद्यापही झालेला नाही. त्यामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी दुरावस्था या पट्टण कोडोलीकरांना आणि वाहनधारकांना सोसावी लागत आहे. पट्टण कोडोली शिवसेना शहर आणि युवा सेनेकडून रस्त्याचे काम तात्काळ सुरू झाले नाही तर रस्त्यात पडलेल्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून निषेध करून आंदोलन करण्याचा इशारा कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे तुषार बुरुड आणि हातकणंगले बांधकाम विभागाचे शिवाजी पाटील यांना शिवसेना शहर प्रमुख शिवानंद पणदे, युवासेना प्रमुख अभिजित भालबर यांच्या शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे दिला आहे. त्यामुळे हा रस्ता कधी होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. ठेकेदाराने ग्रामपंचायतीने गावखणीजवळील गटारीचे पाईप पाणी टाकून बाजूला करून घ्या, मी रस्त्याचे काम लगेच करतो असे सांगितले होते. याबाबत ग्रामपंचायतीनेही पुढाकार घेत गटारीचे पाणी जाण्यासाठी नळे टाकून घेतले. मात्र रस्ता तयार करण्याची कोणतीही तयारी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदाराने दर्शवली नाही. एस एम मराठीसाठी पट्टण कोडोलीहून प्रतिनिधी Sambhaji Bhalbar. S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.